नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग या प्रॉपर्टीबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आपण सध्या छत्रपती शिवाजी महाराज चौक केसनंद या ठिकाणी आलेलो आहोत. पुढे आपण बोल्हाई माता मंदिर म्हणजेच वाडे बोल्हाई या ठिकाणी आलेलो आहोत. वाडे बोल्हाईपासून पुढे पिंपरी सांडस रस्त्यालगत फक्त पाचशे मीटर अंतरावरती आपला हा दोन गुंठ्यांचा प्लॉट आहे. हा प्लॉटकडे जाण्याचा रस्ता आपण पाहत आहोत. वाडे बोल्हाई पिंपरी सांडस या मेन रस्त्यापासून फक्त पाचशे मीटर अंतरावरती असलेला हा आपला दोन गुंठ्यांचा ओपन प्लॉट आपण पाहणार आहोत. तार कंपाऊंड केलेला हा आपला पूर्ण दोन गुंठ्यांचा ओपन प्लॉट आहे. या प्लॉटची दिशा ही पूर्व पश्चिम दिशा आहे. प्लॉटच्या समोरील बाजूला वीस फुटाचा रस्ता दिलेला आहे. या प्लॉटची किंमत ही आठ लाख रुपये प्रति गुंठा आहे. ही किंमत निगोशिएबल किंमत असेल. हा संपूर्ण आपण दोन गुंठ्यांचा ओपन प्लॉटचा व्ह्यू आपण पाहत आहोत. वाडेबोल्हाई पिंपरी सांडस या रस्त्यापासून फक्त पाचशे मीटर अंतरावरती असलेला हा आपला दोन गुंठ्यांचा ओपन प्लॉट आहे. पूर्ण प्लॉटला तार कंपाऊंड केलेला आहे. प्लॉटला समोरील बाजूस हा वीस फुटाचा रस्ता दिलेला आहे. तुम्हाला जर तुमच्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रॉपर्टीसोबत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस.